नमस्कार, Upyogi mahiti चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. वकील असतात आणि त्यांच्या इथं निगेटिव्ह कलियुगाचा जे प्रभाव असतो तेच संबंधित कलियुगाचे ते दुष्प्रभाव माणसांवर पडलेले असतात, प्रभाव दुष्प्रभाव अशी व्यक्ती येत असतात आणि त्यांच्या वातावरण हे निगेटिव्ह होत असतं. तर त्या लोकांनी सकाळच्या पारी पॉझिटिव्ह व्हायब्रेशन स्वतःला आणि आपल्या जागेला देणं गरजेचं आहे. वकीलच नाही, प्रत्येकच माणसाने आपल्या जीवनात स्वतःला आणि जागेला पॉझिटिव्ह व्हायब्रेशन देणं गरजेचं आहे. कलियुगाचा प्रभाव जास्त पडणार नाही. त्यामुळे मी शक्तिशाली आत्मा आहे, मला मी निडर आहे, मी स्वस्थ आहे, मी सुरक्षित आहे, माझा परिवार देखील सुरक्षित आहे. अशा पद्धतीने व्हायब्रेशन हे स्वतःला आणि जागेला दिले पाहिजे. जागेला काय देऊ शकतो आपण, तर मी जिथं राहत आहे ते वास्तू स्वर्गापेक्षा सुंदर आहे. अशा पद्धतीने जागेला देखील पॉझिटिव्ह व्हायब्रेशन हे दे देता येऊ शकतात. तरी आपण असं करणं गरजेचं आहे, कारण कलियुगाचा प्रभाव हा आपल्याला जे मिळवायचं आहे त्या तसं बोलणं गरजेचं आहे. आपल्याला ते मिळालं आहे असं त्या पद्धतीने बोलणं गरजेचं आहे. जे मिळवायचं आहे ते मिळालं आहे असं बोलल्यानं आपण त्या दृष्टिकोनातून काम करतो आणि ते मिळवण्याचा प्रयत्न करतो. ते आपल्या मनाला आणि त्या जागेला सांगायचं आहे. जर तुम्हाला काय आजार असेल त्या दृष्टिकोनातून देखील तुम्ही तसं सांगू शकता. मी नॉर्मल आहे, माझा B B P sugar normal आहे. अशा पद्धतीने तुम्ही स्वतःला आणि जागेला संरक्षित करू शकता. आणखीन मुलांच्या संदर्भात माझ्या मुलांचं भविष्य हे सुंदर आहे, चांगलं आहे, अशा पद्धतीने व्हायब्रेशन हे मुलांच्या भविष्याला देखील देणं गरजेचं आहे. त्यांना काय बनवायचं आहे ते ब ते बनलेले आहेत अशा पद्धतीने पॉझिटिव्ह व्हायब्रेशन हे त्यांना देखील देणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की जेवताना टी व्ही पाहू नये आणि असं म्हणतो आपण की मुलं ऐ आम्ही ऐकू पण मुलं ऐकत नाही. तसं न म्हणता मुलं ऐकतील, ऐकत आहेत असं म्हणणं गरजेचं आहे. आपलं आपण सांगणं गरजेचं आहे. त्यामुळं त्यांच्यात देखील पॉझिटिव्ह बदल हे होतात.
तसं करून पहा आणि तुम्हाला कोणाला काय फरक पडला हे कमेंटद्वारे मला नक्की कळवावं. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का आणि त्यामध्ये काय बदल तुम्ही तुमच्या जीवनात केले व्हिडिओ ऐकून, ते मला कमेंट करून नक्की कळवावं, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक नक्की करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती ही तुम्हाला लगेचच मिळणार आहे. गेल्या भागात आपण गोधडी कशी शिवावी साड्यांपासून आणि करोडपती बनण्यासाठी हातावर कोणत्या रेषा कोणकोणत्या रेषा हातावर असतात त्याविषयी व्हिडिओ पाहिलेले आहेत. ते देखील तुम्ही व्यू कॅपिटल upyogi mahiti ह्या चॅनलवर जाऊन नक्की पाहावे. तरी कोणाला माहीत असेल हे व्हिडिओ हे लगेच आपल्या याच्यावर लावण्यासाठी ह्या व्हिडिओनंतर काय केलं पाहिजे तर त्यांनी कमेंट करून मला तसं सांगावं. तरी बोलूयात आपला महत्त्वाचा विषय जो चाललेला आहे पॉझिटिव्ह, आपल्या जागेला, आपल्या मुलांना आणि आपल्याला स्वतःला आणि कसं करायचं ह्याविषयी आज आपण बोललेलो आहोत. पुढील असेच इंटरेस्टिंग विषय घेऊन आपण येणार आहोत. तरी हे खूप लाँगमध्ये सांगितलं जातं, फिरून फिरून खूप व्हिडिओ मोठे केले जातात. मी त्यामध्ये शॉर्टमध्ये तुम्हाला त्याची माहिती ही दिलेली आहे. कुठेही व्हिडिओ लांबवण्याचा प्रयत्न हा केलेला नाही आहे. तरी तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहेत upyogi mahiti चॅनलचे ते ते कमेंट करून कळवा. व्हिडिओमध्ये एकच फॉल्ट आहे की बोलताना विचार करताना थोडं थांबलं जातं आहे, तर त्याकडे दुर्लक्ष केलं तर upyogi mahiti या चॅनलचे व्हिडिओ हे खूप चांगले आहेत आहाराच्या दृष्टिकोनातून, आहारशास्त्राच्या दृष्टिकोनातून. तरी आज आपण आणखीन एका विषयावर बोलणार आहोत. जर तुम्हाला थकवा येत असेल तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही व्हिटॅमिन बी ट्वेल्वची तपासणी करू शकता. तसेच तुमच्या शरीरात रक्त किती आहे याची तपासणी करून करू शकता आणि त्या दृष्टिकोनातून गोळ्या औषधं घेऊन तुम्हाला जो प्रॉब्लेम आहे किंवा थायरॉईड सारख्या आजारामध्ये देखील थकवा येतो, तरी ह्या ची तुम्ही तपासणी करून तशा पद्धतीने गोळ्या खाणे गरजेचं आहे. आणि तुम्हाला गोळ्या औषधं वगैरे खायची नसतील तरी तुम्ही हनुमान चालिसा, मारुती स्तोत्र हे म्हणणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा मंगळ स्ट्रॉंग होईल आणि तुम्हाला थकवा येण्याचे जे मंगळ हा एनर्जीचा कारक आहे म्हणजे, आणि मंगळाची एनर्जी ही हनुमान चालिसा आणि मारुती स्तोत्र म्हणण्याने तुम्हाला ती एनर्जी फील होईल. गोळ्या औषधं सोडायची असतील तर तुम्ही कशी सोडू शकता हे देखील आता आपण पाहणार आहोत. तुम्ही तुम्हाला कोणता आजार झाला आहे किंवा तुम्हाला कोणता त्रास होत आहे त्या दृष्टिकोनातून मी स्वस्थ आहे असं म्हणून रोज दिवसातून तासानंतर किंवा तुम्हाला जशी आठवण होईल तसं तुम्ही म्हणत जा, मी शक्तिशाली आत्मा आहे. आणि तुम्हाला कोणता आजार असेल त्या दृष्टिकोनातून तुम्ही बोलत जावे की मी स्वस्थ आहे आणि मला जर समजा तुम्हाला थकवा येत असेल तर मी उत्साही आहे असा त्याच्या विरुद्ध हे शब्द म्हणून तुम्ही दर तासाने किंवा तुम्हाला जेव्हा पण आठवण होईल तेव्हा ते म्हणणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही कोणते गोळ्या औषधं घेत असाल तर मी स्वस्थ आहे म्हटल्यामुळे तुमचे गोळ्या औषधं थोड्या थोड्या प्रमाणात तुम्ही कमी करून पहा. एक दिवसाच्या अंतराने काही दिवस म्हणायला चालू करा आणि तुम्हाला काही त्रास होतो आहे का, आणि होत नसेल तर कमी कमी करत गोळ्या औषधं तुम्ही बंद देखील करू शकता. प्रथम एक दिवस खाऊ नका, कसं वाटतंय पहा. नंतर दोन दिवस खाऊ नका, कसं वाटतंय ते पहा. नंतर तीन दिवस खाऊ नका, कसं वाटतंय ते पहा. अशा पद्धतीने तुम्हाला गोळ्या सोडायच्या असतील तर तुम्ही सोडू शकता थकव्याच्या. पण तुम्हाला हे बोलायचं आहे, हनुमान चालिसा आणि मारुती स्तोत्र तुम्ही म्हणायचे नियम आहेत ते बाराच्या आतच म्हणणं गरजेचं आहे, नाहीतर हनुमान हा तुम्हाला त्रासदायक ठरू शकतो. त्यामुळं बाराच्या आतच हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्र म्हणावं. आणि तो टाईम जर निघून गेला असेल तर संध्याकाळी सहाच्या नंतर हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्र तुम्ही म्हणू शकता.
जेणेकरून तुम्हाला त्याचा निगेटिव्ह रिपोर्ट रिझल्ट काहीही मिळणार नाही आणि मिळाला तर पॉझिटिव्हच रिझल्ट हा मिळणार आहे. तुम्हाला व्हिडिओ हे कसे वाटत आहेत ते कमेंट करून नक्की सांगा. मला जे उपयोगीचे महत्त्वाचे वाटत आहे ते प्रत्येक भागामध्ये आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यात येत आहे, तरी तुम्ही त्याचा उपयोग करून घ्या आणि व्हिडिओ हे upyogi mahiti चॅनलचे तुम्ही नक्की पहा. जसे आजार मला अवतीभोवती आढळतील त्यावर रिसर्च करून मी हे व्हिडिओ बनवत आहेत. व्हिडिओ बनवायला देखील खूप त्रास होतो, जेणेकरून माहिती जमवावी लागते, व्हिडिओ शोधावे लागतात, त्या पद्धतीने त्याचं आकलन करावं लागतं. त्यानंतर त्याचं आकलन झाल्यानंतर मग ते व्हिडिओ बनव बनवावे लागतात. अशा पद्धतीने त्याच्यामध्ये कार्य हे चालत असतं. तरी तुम्ही व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळेलच आणि मला देखील मोटिवेशन हे मिळेल, जेणेकरून माझ्या कष्टाला देखील काहीतरी न्याय हा तुमच्याकडून मिळेल. तरी आजचा व्हिडिओ हा आपण इथेच थांबवूयात. तरी मस्त खा आणि स्वस्थ रहा. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. बोलूयात पुढच्या एका इंटरेस्टिंग विषयामध्ये पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. धन्यवाद.